दोन्ही गाडा मालक स्टेजवरती या. बकासूर आणि लक्षा. लक्षावाले आहेत बकासूर. बकासूरचे मालक निकाल बघण्यासाठी यायचं. बकासूरचा मालक किंवा बकासूरचे कोणी सहकारी असेल तर निकाल बघण्यासाठी यायचं. समीर भैया इस्लामपूर, समीर भैया इस्लामपूर निकाल बघण्यासाठी यायचं. बकासूरचे सहकारी किंवा बकासूरचे कोणी मालक असेल तर त्यांनी निकाल बघण्यासाठी यायचं. मगाच्या शर्तीचा निकाल हा पेंडिंग ठेवला होता. निकाल दाखवा.
राहुल गांधी शर्यत तात्यांनी शर्यत, तात्यांनी शर्यत झाली, राहुल गांधी मैत्रीपूर्ण शर्यत झाली. कुणी हा लोकांना नका कृपया. सचिन शेठ घरात.
हे बघा, जल्लोष कुणी साजरा करू नका. विजय जरूर साजरा करा, पण पराभवाने शिकवलेले धडे गिरू. जल्लोष कुणी साजरा करू नका. प्रत्येकाचा एक इतिहास आहे. शेरा सव्वा शेर तयार होणार. आजची शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली, कारण दोन्ही मालक हे खास मित्र आहेत. मधल्यानी झेंडे नाचवायचे आणि
पंचाने बघून दोन्ही शर्यत घोषित केली. धन्यवाद.